प्रकाशा बालाजी लॉन्स येथे गरबा नाईटचे आयोजन. सविस्तर वृत्त. वैजाली रोडवरील बालाजी रिसॉर्ट प्रकाशा या ठिकाणी श्री जगदीशभाई बडगुजर यांनी नवरात्रीनिमित्त नाईट गरबाचे आयोजन केले असून 22 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबरपर्यंत गरबा उत्सवाची मालिका सुरू राहणार आहे. तसेच या कार्यक्रमाला शुभारंभासाठी बालाजी लॉन्सचे मालक डॉक्टर राकेशभाई पाटील व त्यांचे बंधू कल्पेशभाई पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यात त्यांचे अनेक सहकारी मित्रपरिवाराने नाईट गरबात हजेरी लावली. तसेच या गरबा नाईट नियोजनाचे प्रमुख श्री जगदीशभाई बडगुजर व आयोजक समितीतर्फे डॉक्टर राकेश पाटील, डॉक्टर कल्पेश पाटील व त्यांचे सहकारी मित्रांचे स्वागत सत्कार करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. विशेष म्हणजे या नाईट गरबासाठी पासेसचे नियोजन करण्यात आले. पासेसशिवाय कोणालाही गरबा खेळण्यासाठी किंवा आत जाण्यासाठी एंट्री दिली जात नाही. यासाठी प्रकाशा गावासह खेड्यापाड्यातील मोठ्या प्रमाणात महिला, मुली, तरुण मुलं सहभागी घेऊन वेगवेगळ्या पद्धतीने गरबा खेळण्याचा आनंद घेत आहेत. जगदीश बडगुजर यांनी खबरदारी म्हणून बालाजी लॉन्सच्या गेटबाहेर आणि आत कडक सुरक्षा रक्षक नेमणूक केले. तसेच रात्री गरबा संपल्यानंतर best couple, best solo male, best solo female and best group अशा विनर निवड परीक्षकाकडून केली जाते. त्यांना प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक, सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात येत असतो. प्रकाशातील गरबा नाईट उत्सवाला महिला व मुलींकडून उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळतोय. डॉक्टर राकेश पाटील, कल्पेश पाटील तसेच सुंदर असा हा कार्यक्रम घडवून आणलेला असे श्री जगदीशभाई बडगुजर यांचे नागरिकांकडून कौतुक करत अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. दिनेश सामुद्रे, प्रकाशा.